आपल्यासोबत आहे प्रथमेश मडवी. प्रथमेश, काय काय वाटतंय तुला मनामध्ये, काय वाटतंय?
काही नाही, पहिल्यांदा समुद्रात चाललोय म्हणून थोडीशी भीती पण आहे आणि मजा पण येत आहे.
How's the जोश? घे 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 घे. अरे जराशी जा खाली ना, जराशी चेक कर. अरे घ्या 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 घ्या, बुचकल दिला जरा.
आता दांडी बीचला जाणार आहोत. चला गाईज, मजा करूया.
अरे झोपून का बोलतोस मग?
सकाळ सकाळ आपला ताफा निघाला दांडी बीच वरती वॉटर स्पोर्ट करण्यासाठी.
मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत दांडी बीच वरती वॉटर स्पोर्ट करण्यासाठी. सगळी आमची माणसं एक्साइटेड आहेत फुल. बोला गणपती बाप्पा. ए चला चला लवकर चला लवकर चला.
आजचा दिवस जाम खास होणार होता, कारण आज आम्ही सगळे पाण्याच्या ऍक्टिव्हिटी करणार होतो. या वाढत्या गरमीमध्ये आज मस्तपैकी थंड थंड पाण्यामध्ये मजा करणार होतो.
करणार आहात ना तुम्ही, बरोबर?
काय काय पॅकेज मध्ये?
पॅकेजमध्ये एकूण 5 ऍक्टिव्हिटी असतात. Jet ski, banana, bumper, parasailing, scuba.
हा,
12 वर्षाच्या वरची जी मुलं आहेत त्यांनाच ऍक्टिव्हिटी आहेत. आता एकदा काउंट करा पटकन, किती किती लोक करणार आहेत ते सांगा आणि त्यानुसार आपण पुढची ऍक्टिव्हिटी करूया. ठीक आहे?
आता आपण चाललेलो आहोत पॅरासेलिंग करण्यासाठी, म्हणजे जे वॉटर स्पोर्ट्स, स्कुबा डायव्हिंग या सगळ्या वॉटर स्पोर्ट करण्यासाठी. तर ही आमची सगळी मंडळी आहे पाठीमागच्या साईडला आणि आपण आता चाललेलो आहोत या दादांसोबत. हा बघा, हा बीच आहे आपला दांडी बीच. दांडी बीच वरती आपण आहोत हल्ली सध्या आणि दांडी बीच वरती आपल्या सगळ्या वॉटर स्पोर्ट होणार आहेत. खूप मजा येणार आहे. बघूया किती शूट करता येते किती नाही. आपण सगळा कव्हर सेफ्टी आणलेला आहे गोप्रोसाठी, आपल्या कॅमेऱ्यासाठी. बघू किती काय कॅप्चर करता येते ते.
मंडळी, व्हिडिओ मोठी होईल म्हणून मी काही क्लिप नाही टाकल्या आणि काही क्लिप टाकल्या त्या पण कटकट करत गेलोय.
आता आपली आहे जेटस्की राईड, त्याच्यासाठी आपली सगळी मंडळी इथं उभी आहे. बघा, हाय करा, हाऊस the जोश.
सगळ्यांचे व्हिडिओ येणार आहे, टेन्शन घेऊ नका, सगळेजण व्हिडिओ मध्ये येणार आहोत.
पहिले माझे घ्या.
तुझी बोली ठीक आहे. हे बघा इथं जेटस्कीचं चालू आहे. तर आता आपला जेटस्कीचा राऊंड येईल. चला आता जाऊ. आपल्यासोबत आहे प्रथमेश मडवी. प्रथमेश, काय काय वाटतंय तुला मनामध्ये, काय वाटतंय?
काही नाही, पहिल्यांदा समुद्रात चालू म्हणून थोडीशी भीती पण आहे आणि मजा पण येत आहे. तर बघूया पुढे काय होतंय ते.
हा,
Excitement and nervousness.
जोरान बोल.
Excitement and nervousness is both.
तुला काय वाटतंय प्रणय, बोल काहीतरी यार.
मजा आहे ना.
मजा आहे ना?
चालवून का?
नाही.
मजा आली असते.
आली रे आली, आता आपली बेरी आली. कल्पित भाई, इकडे बघ. शपथ. रिक्षा, ऐ ऐ इकडे बघा. या चला आपण, चला आता सगळी जण. ये प्रथमेश, जाऊ दे. ये ये लवकर. चर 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 चर.
चला भाई, चला. समजत नाही काय, समजत नाही काय बाबा, दिसत नाही काय? आलो आलो
दिसला पण नाही.
आलो. हे लाईन लावा, आपली लाईन लावा. ए रिक्षा नाही कॅप्टन. या अख्खी व्हिडिओ आहे आता चालू ठेवतो रे. कारण कंप्रेस करतो मी व्हिडिओ, नंतर तुम्ही शॉर्ट करा ती. त्यांना आता पलटी करीन. हे बाजूला की. चला आता आमची बारी बनाना राईडची. ए चढा चढा, थांब थांब, वरती ये, वरती ये.
कसं आणायचा? या मागे येऊ मागे.
ए थांब, मी पुढे बसतो, आम्ही पुढे बसतो, आम्ही पुढे बसतो.
2 नंबर पण चालू कर.
मी हा इथून. ए मी पहिला बसलेला. हे आता बघ, मला धरून बसा लागली. चला ए तिथे बस लवकर. ए बसा लवकर. थांबा थांबा थांबा. मध्ये राहा, मध्ये राहा.
चला, ए धरून राहा, धरून राहा, धरून राहा. बोला गणपती बाप्पा. ए बाबा, ए बाबा बाबा, खतरनाक ऍडव्हेंचर झाला बघा. आता आपले ना पॅरासिलिंग अशा प्रकारची एक ऍक्टिव्हिटी होणार आहे. तर आमची माणसं सगळी रेडी आहेत. ए हाऊस the जोश. तर थोड्याच वेळात बोट येईल, आपण आता बोटीमध्ये बसून जाणार आहोत पॅरासेलिंग करण्यासाठी. तर थोडा थांबायला लागेल. तर चला आता तो एक वेगळा आणि आगळा एक्सपिरियन्स आपण घेऊया.
पॅरासेलिंगसाठी आपल्याला अशा एक छोट्या बोटमध्ये बसून नेतात. नंतर ही बोट आपल्याला पॅरासेलिंगच्या मेन बोटजवळ घेऊन जाते आणि त्या बोटमध्ये बसवते.
गणपती बाप्पा! आता आपली बोट निघलेली आहे. चला पॅरासिलिंगला. कसा वाटते मग बोटींचा प्रवास?
खूप एक्साइटमेंट, चांगलं वाटतंय.
आणि माग कसं वाटतंय?
एकदम मजा.
तिकडे लास्टला ओके मध्ये आहे ना सगळा? पॅरासेलिंगच्या बोटवरती ही जी बोट होती ना, त्या बोटमधून आता आपण उतरणार आहोत. चला बोट, चल लवकर.
आपण सगळे त्या बोटमध्ये बसलो आणि आपली आपली सीट पकडली.
आली आता आपली आली फेरी बोट जायची. चला चला बोटवरती. हे बाबा आलो, हाय जागा इथं होईल. आलो
काय वा असा.
आलो का सगळी? आलो का? आलो का आपले? आलो आलो का आपण?
हॅलो.
ही बोट सुद्धा आपल्याला खोल समुद्रात घेऊन जाते आणि मग तिथून चालू होतो पॅरासेलिंगचा थरारक अनुभव. आमच्या आधी एक जण पॅरासेलिंग करण्यासाठी गेला. त्याचे असे हाल बघून आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये धगधग वाढायला लागली. एक एक करून मग आम्हा सगळ्यांची वेल येऊ लागली आणि जशी जशी आमची फेरी येत होती तसंच आमचं हाल गंभीर होत होतं. चेहऱ्यावरती भले हसू होता पण मनामध्ये भीती होती.
बेल्टला पकड, बेल्टला पकड. कल्पित. ए घाबरला तो, ए घाबरला तो. उतरा उतरा. ए घाबरला, घाबरला. नीट नीट हिला टाका समुद्रात, समुद्रात टाका हिला. तुम्ही कसं वाटतंय?
गार गार.
ये आलो ये.
बरोबर आहे. आपल्याला आता नवरा नटवतोय भाई आपला. हाय कर रे.
पाडला रे तू.
झालेला आहे, आता जाऊ चला सवारीवर, जास्त नाही.
अशा प्रकारे डाऊन टू अर्थ आमची सगळी फॅमिली लागली हवेत उडायला.
हाय. ये.
पॅरासेलिंग करून मग आमचा ताफा निघाला बीचच्या दिशेने, मस्तपैकी मजा आणि मस्ती करत.
वग नाही रे, या उलटी वर का वाटते वग. जेवाचा का नाही मग आता? जा बरं ड्रायव्हर, जेवा. आपण पॅरासेलिंग करून आता आलेलो आहोत आणि आता आपण चाललो आहोत एकदम भारी वॉटर स्पोर्ट करण्यासाठी, तो म्हणजे स्कुबा डायव्हिंग. स्कुबा डायव्हिंग करण्याचा आम्हाला जाम एक्साइटमेंट आहे, कारण की जाम असा मनामध्ये होता की पाण्याच्या मध्ये काय असू शकते काय नाही. तर चला आता जाऊ सगळी मंडळी घेऊन स्कुबा डायव्हिंग करण्यासाठी. आता मस्तपैकी अंडर वॉटर बघू जमते का व्हिडिओ आपल्याला. पाणी जरा शुद्ध आहे, बघूया.
बोट येसपर्यंत आम्ही या समुद्राच्या आतमध्ये आपल्याला किती क्लिअर व्हिडिओ शूट येतंय ते बघायची कोशिश करत होतो.
वॉटर स्पोर्ट केलं म्हणजे आपण पॅरासेलिंग केली, त्याच्यानंतर मग त्या बनाना राईड केली, दुसरी एक बोटची राईड केली आणि एक स्पीड बोट राईड केली. आता आपण जरा स्कुबा डायव्हिंग करायला कसं वाटतं? सगळी जण एकदम अशी जोशान भरले आहेत, एक्साइट आहेत. बघूया आता काय होते त्या.
हा, आता आम्ही चाललो स्कुबा डायव्हिंग करायला, खूप एक्साइटमेंट आहे. आता बोला इथे. How the जोश?
Hi sir, how's the जोश?
Sir.
हाव सर बोलतोय. आता आपली बोट निघलेली आहे स्कुबा डायव्हिंगच्या दिशेने. सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्याच्या बाजूलाच कोरल रीफ आहे, तिकडे आपल्याला आज स्कुबा डायव्हिंग करण्याची संधी भेटणार आहे. बघूया आता काय काय बघायला भेटते आपल्याला पाण्याच्या आतमध्ये.
इथे पण एक बोट आपल्याला बीचवरून पिकअप करते आणि नेते स्कुबाच्या मेन बोटजवळ. तिथे गेल्यावरती आपल्याला इन्स्ट्रक्टर काही गोष्टी समजवतात आणि ते झाल्यावर होतो मग मेन ॲक्टिव्हिटी सुरू.
घे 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 घे. अरे जराशी जा खाली ना, जराशी चेक कर. अरे घ्या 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 घ्या, बुचकेल दिला जरा.
आम्ही सगळे मस्तपैकी फुल जोशमध्ये निघलेलो होतो, पण जसं जसं ॲक्टिव्हिटी चालू होत होती तसं तसं आपल्या फॅमिली मेंबरची हवा निघायला सुरुवात होत होती.
घे खाली, घे खाली, घे खाली, घे. बुचकेल दिला, जाऊ दे खाली.
गणपती बाप्पा मोरया, विसर्जन.
मोरया. विसर्जन करा. कमान आर्यन. अरे तो तोंडा नाकांची श्वास घेतोय, अरे तोंडाची श्वास घे.
बुरवायला बुरवा.
बुरलं होतं. जिम्मेदारी कोण घेईल तुमची?
आणि आराचं 200.
त्याला काय होतंय, लगेच बोलतो करी ना. काय नाही काय कर बिंदा, काय घाबरत. ये बघ, ये मग चल जाऊ दे. श्वास घेता नाही का? पैसे फुकट जाते ना. अरे जे मार तू काही नाही. अरे घे. तुला कशी लार आलीस?
आता आली आपली बारी. जेव्हा आपण पाण्यात उतरतो तेव्हा आपल्यासोबत एक इन्स्ट्रक्टर असतो, तो आपल्याला नीटपणे सगळ्या गोष्टीत गाईड करतो.
खाली होता. थांब, भिजू नको. थांब थांब थांब, नाकाला नाही बसला. थांब. नीट लाव.
ए पाहुण्या, कशा जातो? कशा समजला रे, काय जातो तो?
एक 13 वर्षाची पोरगी पण पाण्यामध्ये पोहत होती, ती म्हणजे आमच्या फॅमिलीतली विभूती.
तोंड दाखव, तोंड दाखव. आता आपला पूर्णपणे स्कुबा डायव्हिंग झालेले आहे. प्रत्येक जण जाऊन आलेला आहे आणि आता आम्ही चाललो परतीच्या रस्त्याला, म्हणजे त्या बीच वरती.
सिंधुदुर्ग किल्ल्याचा आणि या निळ्या निळ्या समुद्राचा नजारा बघत बघत आमची बोट निघली बीचच्या दिशेने. मंडळी, आजची व्हिडिओ इथेच समाप्त होते. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.